तुम्हाला एक गोष्ट सांगतो, याच्यामध्ये शासनाने ठरवलंय दोन हजार बारा नंतर स्वयं अर्थसहाय्यित धोरण आणायचं आणि कायम काढलेल्या शाळांना टप्प्याटप्प्याने अनुदान द्यायचं. ही घोषणा करताना विद्यमान आजचे अर्थमंत्री त्यावेळेस सुद्धा सरकारमध्ये होते, परंतु तरीही विद्यमान अर्थमंत्री आज रस्त्यावर काय बोलतायत की यांचा कायम शब्द काढलाच नाही.
हम्म.
हालाकी या शाळा ऐंशी पर्यंत आल्यात.
हम्म.
आता मुद्द्याचं मी बोललो पाहिजे. बघा, आ सर्व मंत्रिमंडळांनी एकत्रित बसून दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला साठ हजार लोकांना न्याय देण्याची भूमिका घेतली. या सरकारच्या अभिमन्यू म्हणून ज्यांचं नाव लौकिक आहे असे आदरणीय फडणवीस साहेबांनी स्वतः पुढाकार घेतला आणि दीपक केसरकर साहेबांना सांगितलंय की आपल्याला याला यांना पूर्ण न्याय द्यायचा आहे आणि राज्याचा जो गुणवत्तेचा स्तर सात नंबरला आहे की हीच जी अशी मंडळी अंशतः अनुदानित मंडळी, विनाअनुदानित मंडळी ही राज्याला गुणवत्तेकडे नेण्याचा प्रयत्न करणार आहे, आपल्याला न्याय द्यायचा. आणि या भूमिकेतून दहा ऑक्टोबरला एक निर्णय झाला की या सर्वांना कुठेतरी वीस टक्क्याचा टप्पा द्यायचा आहे.
हम्म.
हा निर्णय झाला. या निर्णयाचा अवलंब करण्यासाठी ठरलं की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याची तरतूद करायची. माननीय फडणवीस साहेबांनी बारा डिसेंबर दोन हजार चोवीस ला व्यय अग्रक्रम समितीच्या बैठकीत सांगितलं होतं की या विनाअनुदानित लोकांचा प्रश्न गहन आहे, ही दीर्घ योजना आहे आणि या योजनेला आपल्याला अर्थसंकल्पीय अधिवेशनात परिपूर्ण तरतूद करायची आहे. परंतु पुरवणीमध्ये याचं बजेट कुठेही आढळलं नाही.
हम्म.
शिक्षण विभागाला दरवर्षी दोन हजार कोटी सिल्कीचा निधी मिळतो, या निधीतून या कुठेतरी निधी मिळावा अशी भूमिका आहे. पण याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट दीपक केसरकर साहेबांनी इतका चांगला विषय घेतला, त्यांनी स्पष्ट सांगितलं की ज्या ज्या लेखा शीर्षामध्ये या टप्पावाढ झाल्या त्याच लेखा शीर्षामधून हा पैसा द्यायचा आहे, त्याच्यामुळे तरतुदीचा विषय येत नाहीये. आवर्ती योजनेतून हा शासन निर्णय काढला आणि याचं खरं वचन आम्हाला पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ला माननीय केसरकर साहेबांनी शिक्षक दिनाच्या दिवशी दिलं की तुम्हाला यापुढे कधीही आझाद मैदानाला येण्याची गरज पडणार नाही आणि येण्याची गरज पडलीच नसती. परंतु सरकार बदललं, कालच्या अर्थसंकल्पात पाहिलं तर फुटकी कवडी न देण्याचं काम या अर्थसंकल्पात झालं. खरं तर याच्यामध्ये तुम्ही धनंजय एक आहेत, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो बडे सर, तीनशे एकोणऐंशी लोक आमची सेवेतून निवृत्त झाली ज्यांना एक रुपयाही पगार मिळाला नाही.
हम्म.
चौसष्ट लोकांनी फक्त वेतनामुळे आत्महत्या केली.
पाटील सर, पाटील सर, हां प्लीज.
एक विनंती फक्त माझं तुम्हाला बोलायचं आहे की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला यांनी फक्त एकच करावं, तरतूद करावी.
हम्म.
असे अनेक धनंजय होण्यापासून आम्हाला थांबवावं, अनेक श्रावणींच्या डोळ्यातले अश्रू या माननीय फडणवीस साहेबांनी पुसावेत, एवढी फक्त आपल्या माध्यमातून विनंती करतो.
नक्की.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.